मंडळी, मे महिना आता संपत आलाय आणि या संपत आलेल्या मे महिन्याच्या शेवटी शेवटी एक rajyog जुळून आलाय, जो आहे malavya rajyog. या राजयोगाचा फायदा होणार आहे 6 राशींना. त्यांची इच्छापूर्ती होणार आहे, त्यांना व्यापारात नफा मिळणार आहे, त्याचबरोबर प्रमोशनची सुद्धा शक्यता आहे. इतरही अनेक लाभ होणार आहेत. ते लाभ कोणते कोणते आहेत ते तर आपण जाणून घेणारच आहोत, पण त्याआधी बघूया की त्या राशी कोणत्या कोणत्या आहेत. तर मालव्य राजयोगाचा फायदा होणाऱ्या राशींमध्ये पहिली रास आहे मेष रास, दुसरी रास आहे कर्क रास, तिसरी रास आहे सिंह रास, चौथी रास आहे कन्या रास, पाचवी रास आहे धनुरास आणि सहावी रास आहे मकर रास. चला आता एक एक करून या राशींना कशा प्रकारचा फायदा होणार आहे ते जाणून घेऊ. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुम्ही आमचे व्हिडिओ नियमित ऐकता, पण अजूनही 80% लोकांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, तेव्हा सबस्क्राईबचं लाल बटन नक्की दाबा. चला आता वळूया आपल्या राजयोगाकडे आणि फायदा होणाऱ्या राशींकडे. संपूर्ण मे महिन्यातच अनेक प्रकारचे शुभ योग जुळून आले होते. गुरु, सूर्य, शुक्र हे वृषभ राशीत विराजमान असून आता मे महिन्याच्या सांगतेला बुध ग्रह सुद्धा वृषभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे. त्यापैकी शुक्राने वृषभ राशीत गोचर केल्यामुळे मालव्य नामक एक rajyog जुळून येत असून हा योग राजयोगाप्रमाणे फळ देतो. वृषभ राशीचा स्वामी शुक्र असल्याने स्वराशीतच शुक्रग्रह आल्याने तो अधिक प्रबळ होतो. त्याचाच लाभ काही राशींना होणार आहे. सुरुवात करूया मेष राशीपासून. हा योग मेष राशीसाठी फलदायी ठरू शकतो. आर्थिक स्थिती सुधारण्याची शक्यता आहे. अनपेक्षित आर्थिक लाभही मेष राशीच्या लोकांना या काळात मिळू शकतात. तीर्थयात्रेला जाण्याचे योग तयार होतील. अविवाहित लोकांसाठी चांगली स्थळं येऊ शकतात, म्हणजे लग्नाचे योग आहेत. प्रत्येक बाबतीत कुटुंबातील सदस्यांकडून पूर्ण सहकार्य मिळेल आणि तुमचं व्यक्तिमत्व सुधारेल. कर्क रास. सौभाग्यवृद्धी होऊन कर्क राशीला व्यवसायात सुद्धा अपेक्षित असं यश मिळेल. कर्क राशीच्या लोकांनी ज्या काही योजना बनवल्या असतील त्यांच्या त्या योजना पूर्ण होताना दिसतील. काही सरकारी कामं जी तुमची प्रलंबित होती ती आता पुढे सरकतील. प्रशासनाशी संबंधित एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने तुम्ही तुमची कामं पूर्ण कराल. नोकरदारांना पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोतही मिळू शकतात. वैवाहिक जीवन आनंदी असेल. कुटुंबियांसह कोणत्याही पर्यटन स्थळी तुम्ही जाऊ शकता, तसे योग आहे. सिंहरास. या योगामध्ये शानदार संधी सिंह राशीसाठी आहे. तुम्ही जर नोकरी करताय आणि एखाद्या ठिकाणी बदली व्हावी अशी तुमची खूप दिवसांपासून इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्याची शक्यता आहे. इतकंच नाही तर नोकरीच्या ठिकाणी पदोन्नतीचे योग सुद्धा आहेत. आता पदोन्नतीसह अर्थात आर्थिक लाभही मिळेल, तशाच नवीन जबाबदाऱ्या सुद्धा मिळतील. कार्यक्षेत्राव्यतिरिक्त कुटुंबात तुमचा सन्मान वाढेल. जोडीदारासोबत असलेले गैरसमज लवकरच दूर होऊ शकतील.
कन्या रास. कन्या राशीसाठी सुद्धा हा योग अनुकूल सिद्ध होणार आहे, कारण त्यांना नशिबाची साथ मिळताना दिसेल. नोकरदारांना पदोन्नतीसह चांगल्या पगारवाढीचा आनंद मिळू शकेल. नवीन नोकरीच्या ऑफरसुद्धा मिळू शकतील. देश विदेशात फिरण्याची संधी मिळेल. कोणत्याही धार्मिक किंवा शुभ कार्यात तुम्ही सहभागी होताना दिसाल. आता वळूया धनुराशीकडे. धनुराशीच्या लोकांना सुद्धा अनेक पातळ्यांवर लाभ होताना दिसतील. खास करून तुम्हाला अचानक लांब प्रवासाला जावं लागू शकेल आणि हा प्रवास आनंददायी आणि फायदेशीर ठरेल. वैवाहिक जीवनात सुद्धा आनंदच तुम्हाला मिळेल. वादांपासून दूर राहण्याचा सल्ला मात्र तुम्हाला दिला जातोय, कारण लहान भावंडांसोबत काही मुद्द्यावरनं वाद होऊ शकतात, मात्र कालांतराने ते गैरसमजही दूर होतील. तोपर्यंत तुम्हाला थोडा संयम धरण्याची गरज आहे आणि वाद होणार नाही या दृष्टीने प्रयत्न करावे लागतील. आता वळूया मकर राशीकडे. मकर राशीला साडेसाती चालू आहे. साडेसातीचा मकर राशीचा शेवटचा टप्पा आहे, पण हा जो rajyog आहे या राजयोगाचा मात्र मकर राशीला फायदा होताना दिसणार आहे. मुलांशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. प्रत्येक बाबतीत कुटुंबातील सदस्यांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. प्रेमसंबंधांमध्ये सुद्धा यश मिळेल. त्याचबरोबर तुमचे उत्पन्न वाढण्याची शक्यता सुद्धा दिसते आहे. तर मंडळी, या होत्या त्या 6 राशी ज्यांना या मालव्य राजयोगाचा लाभ होताना दिसणार आहे. मंडळी, मी मघाशी म्हटलं तसं हा malavya rajyog शुक्रग्रहाच्या राशीगोचरामुळे तयार झालेला आहे. शुक्रग्रह माणसाला ऐश्वर, सुख, समाधान, भौतिक सुख हे सगळं देत असतो. तुम्हालाही तुमच्या आयुष्यामध्ये शुक्रग्रहाची फळं मिळावीत असं वाटत असेल तर माता लक्ष्मीची उपासना करा. लक्ष्मीच्या मंत्राचा जप करा किंवा लक्ष्मी स्तोत्र म्हणा. या गोष्टींमुळे शुक्र बलवान होतो आणि आर्थिक समस्या दूर होतात. आपल्याला भौतिक सुखाची प्राप्ती होते. मग तुमची रास कुठलीही असू द्या, शुक्रग्रहामुळेच तुम्हाला भौतिक सुख मिळत असतं हे लक्षात ठेवा. आणि शुक्रग्रहाला प्रसन्न करायचं असेल तर माता लक्ष्मीची उपासना हा उपाय सांगितला जातो. त्याचबरोबर शुक्रग्रह बलवान होण्यासाठी इतरही अनेक ज्योतिषशास्त्रीय उपाय केले जातात. आता त्या उपायांबद्दलही तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर कमेंट करून तसं नक्की लिहा, म्हणजे त्या संदर्भातला आणखीन एक व्हिडिओ घेऊन आम्ही नक्कीच येऊ.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.